नमस्कार, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेले आहेत रव्याचे गुलाबजाम. जर गोड खायची इच्छा असेल पण घरामध्ये जर गोड खायला काही नसेल तेव्हा अशा पद्धतीने तुम्ही गुलाबजाम बनवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे आणि झटपट असे होतात, कारण याच्यामध्ये मावा मिल्क पावडर असं काहीही वापरलेलं नाही, तरीसुद्धा अगदी रसरशीत तोंडात टाकताच विरघळतील असे ही गुलाबजाम झालेले होते. खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग हे रव्याचे गुलाबजाम कसे करायचे ते बघूया. तर रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता गुलाबजाम कसे करायचे ते बघूया. एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण रवा घेणार आहोत त्याच वाटीने साखर घ्यायची आहे पाक बनवण्यासाठी. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनवण्यासाठी इथे मी साखर घेतलेली आहे. एक वाटी रव्यासाठी आपल्याला दीड वाटी साखर घ्यायची आहे. तुम्हाला जर जास्त गोड खायला आवडत असेल तर एखाद दुसरा चमचा साखरेचं प्रमाण वाढवून घेऊ शकता, पण एक वाटी रव्याला दीड वाटी साखरेचं प्रमाण परफेक्ट होतं. आणि दीड वाटी साखरेसाठी तीन ते साडेतीन वाट्या पाणी घालायचं आहे. तर मी इथं पाणी घातलेलं आहे तीन वाट्या. तर खायचा रंग घालायचा आहे पिवळा. रंग जर नसेल तर तुम्ही केशर घालू शकता. केशर किंवा रंग या दोन्हीपैकी काही नसेल तरी चवीमध्ये काही फरक पडत नाही. चवीला गुलाबजाम छानच होतात, पण रंगामुळे रंग घातल्यामुळे दिसायला छान दिसतात. तर चार ते पाच थेंब रंगाचे घातल्यानंतर मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि गॅसची आच आता मोठी केलेली आहे. मोठ्या आचेवरती आता साखर विरघळण्याची वाट बघायची आहे. तर अशा पद्धतीने साखर अशी ढवळून घ्यायची आहे, म्हणजे पटकन विरघळली जाते. साखर पूर्णतः विरघळलेली आहे, पण अजून पाक तयार झालेला नाही. तर गॅसची आच अजून मोठीच ठेवलेली आहे. मोठ्या आचेवरतीच हे पाणी थोडंसं उकळायला लागलं की आपण गॅसची आच मध्यम करूया. तर गुलाबजामचा पाक एक तारी किंवा दोन तारी करायचा नाही, तर हे पाणी थोडंसं बोटाला चिकट लागल्यानंतर समजायचं गुलाबजामचा पाक झालेला आहे. आपलं खायचं तेल कसं हाताला लागल्यानंतर फील होतं तसं हे झालं पाहिजे. तर आणखी थोडा वेळ आपण वाट बघूया. तर अशा प्रकारे मी हे ढवळून घेत आहे. तर एक दीड मिनिटांनी चेक करत राहायचं आहे, बोटाला चिकट लागतंय का ते बघायचं. अंदाजे जवळपास पाच ते सहा मिनिटांनंतर पाक तयार झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालूया. वेलची पावडर घातल्यानंतर गॅस बंद करायचा, थोडंसं ढवळून घ्यायचं. पाक तयार झालेला आहे. तर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपल्याला गुलाबजाम तयार करण्यासाठी जे पीठ लागतं किंवा मावा लागतो तो तयार करून घ्यायचा आहे.
तर गॅसवरती मी नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यात एक पाव चमचा होईल इतकं तूप घातलेलं आहे. तर हे तूप वितळल्यानंतर याच्यामध्ये दीड वाटी दूध घालायचं आहे. दूध एकदा गरम करून घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने रवा घेतलेला होता त्याच वाटीने इथे मी दीड वाटी दूध घेतलेलं आहे. तर दुधाला अशा प्रकारे कडेने उकळी यायला लागली की गॅसची आच मध्यम करायची आणि दुधामध्ये थोडा थोडा करून रवा घालायचा आहे. एकदम जास्त रवा घालायचा नाही, तर थोडा थोडा रवा घालायचा आहे आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. तर एक वाटी रवा मी थोडा थोडा करून तीन वेळेस दुधामध्ये घातल्यानंतर थोड्या वेळातच सगळा रवा या दुधामध्ये चांगला असा भिजलेला आहे किंवा दूधसुद्धा याच्यातलं आटलेलं आहे. तर दूध आटल्यानंतर एक पंधरा ते वीस सेकंद अशा पद्धतीने थोडंसं असं मिक्स करत राहायचं आहे. तर हे पंधरा ते वीस सेकंद मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करायचा. तर या रव्यावरती आता एक असं ताट झाकायचं आहे. रव्याची जी वाफ आहे ती बाहेर गेली नाही पाहिजे, आतल्या आत राहिली पाहिजे, म्हणजे रवा थोडासा मऊ होतो. तर पाच मिनिटासाठी हे झाकण ठेवून दिलेलं होतं मी, पाच मिनिटानंतर मी काढलेलं आहे. तर आता आपण हे एका परातीत काढून घेऊया. रवा सगळा परातीमध्ये काढल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये असे गोळे दिसत आहेत, पण नंतर आपण थोडंसं मळून घेतल्यानंतर अगदी मऊ असा गोळा तयार होतो. तर पहिल्यांदा हे खूप गरम आहे, तर थोडंसं स्मॅशरने मी याला स्मॅश करून घेणार आहे. तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीने किंवा तांब्याने हे थोडंसं असं स्मॅश करून घ्यायचं. थोडा वेळ हे स्मॅश करून झाल्यानंतर हे थोडंसं थंड झालेलं आहे. तर खूप जास्त ही थंड नाही, अजून गरमच लागत आहे, हाताला पण चटका बसत नाही. तर आता हे आपण थोडंसं हाताने मळून घेऊया. वेलची पावडर याच्यामध्ये घालायची राहिलेली होती म्हणून मी आता याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे. आपण पाकामध्ये सुद्धा वेलची पावडर घातलेली आहे. तर वेलची पावडर घातल्यानंतर मऊ होईपर्यंत याला मळून घ्यायचं. खूपच घट्ट वाटत आहे म्हणून मी दोन ते तीन चमचे गारच दूध घातलेलं आहे, गरम दूध घातलेलं नाही. तर खूप जास्त दूध घालायचं नाही, थोडं थोडं करून दूध घालायचं आहे. खूप जास्त दूध घालून हे पातळ झालं तरीसुद्धा मग गुलाबजाम चांगले होत नाहीत, म्हणून थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. घट्ट ठेवायचं आहे पण मऊ करून घ्यायचं. तर दूध घातल्यानंतर परत अशा पद्धतीने मी इथं मळून घेत आहे. तर चांगलं मळून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं पीठ मळून झाल्यानंतर मी एक दोन गोळे करून बघितलेले आहेत. करायला थोडासा वेळ लागतो म्हणून मी आता हे पीठ चांगलं भिजवून घेणार आहे. तर याच्यावरती एक ताट झाकायचं आहे आणि पीठ भिजायला असंच ठेवायचं. एक दहा मिनटं हे भिजून झालं की चांगलं मऊ होतं, रवा चांगला फुलला जातो, म्हणून दहा मिनटं ठेवायचं. तर दहा मिनटं झाल्यानंतर मी थोडेसे गोळे इथं करून घेतलेले आहेत. आता राहिलेले गोळे देखील मी करणार आहे. एक दोन तुम्हाला मी करून दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी सहज मऊसूत असं हे झालेलं आहे, अगदी सहज असं हे वळता येतंय. तर आता याच पद्धतीने मी सगळे गोळे करून घेणार आहे. तर खूप लहान किंवा खूप मोठे न करता मध्यम असे हे करून घ्यायचे आहेत.
तर मध्यम आकाराचे पंचवीस गोळे झालेले आहेत. तर आपण आता हे तळायला घेऊया. गॅसवरती पसरट पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तर तेल हलकं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये गुलाबजाम घालायचे आहे. तर खूप जास्त गर्दी करायची नाही. तर तुम्ही बघू शकता गुलाबजामचे गोळे तेलामध्ये घातल्यानंतर हलके असे बुडबुडे येत आहेत, खूप जास्त बुडबुडे येत नाहीत. याचा अर्थ तेल हलकं असं गरम आहे. गुलाबजाम तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच झाऱ्या लावायचा नाही, तर पंधरा ते वीस सेकंद जाऊ द्यायचे आहेत. त्याच्यानंतर गुलाबजाम असे उलटे पालटे करून घ्यायचे आहेत. स्लो टू मीडियम फ्लेमवरती गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तेलामध्ये अशा पद्धतीने हे तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने थोडेसे तेलामध्ये फिरवून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळीकडून चांगले तळले जातात आणि रंगसुद्धा सगळ्यात गुलाबजामना एकसारखा येतो. तर आणखी थोडा वेळ आपण हे असेच तळून घेऊया. जवळजवळ सात ते आठ मिनिटं मी मध्यम आचेवरती हे गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. तर रंग बदललेला आहे, गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. तर आतपर्यंत चांगले तळले जातात, थोडासा वेळ लागतो पण अशा पद्धतीने तळून घ्यायचे. तळून झाल्यानंतर मी तेलामधून काढल्यानंतर पाकामध्ये टाकलेले आहेत आणि पाक खूप जास्त गरम नसावा, तर कोमट पाकामध्येच गुलाबजाम टाकायचे आहेत आणि अशा पद्धतीने ढवळून घ्यायचे आणि याच्यावरती ताट झाकायचं आहे आणि साईडला ठेवून द्यायचं. आणि आता राहिलेले गुलाबजामसुद्धा याच पद्धतीने तळून घ्यायचे. तर हे सुद्धा गुलाबजाम तळून झाल्यानंतर मी पाकामध्ये टाकलेले आहेत आणि थोडंसं असं हलवून घेतलेलं आहे. आणि याच्यावरती ताट झाकून पाच ते सहा तासांसाठी किंवा रात्रीचं जर गुलाबजाम केलेले असतील तर रात्रभर हे असेच मुरवत ठेवायचे आहे. तर मी रात्रीचं केलेले होते म्हणून मी रात्रभर हे असेच आता ठेवून देणार आहे. गुलाबजाम मी रात्री केलेले होते, तर सकाळी उठल्यानंतर तुम्ही बघू शकता मी झाकण काढलेलं आहे. तर पाक कुठेही दिसत नाही, सगळा पाक या गुलाबजाममध्ये मुरलेला आहे. तर आता आपण दुसऱ्या भांड्यामध्ये हे गुलाबजाम काढून घेऊया. तर मी तर सगळे गुलाबजाम इथे काढून घेतलेले आहे. थोडासा पाक शिल्लक आहे तो आता या गुलाबजामवरती आता ओतून घेऊया. तर यातील एक गुलाबजाम इथं तोडून बघितलेला आहे, तर अगदी रसरशीत झालेला आहे, आतपर्यंत याच्यामध्ये पाक मुरलेला आहे आणि कलर तर अगदी सुंदर असा आलेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही करून बघा, अगदी मस्त होते. तोंडात टाकताच विरघळतील असे हे गुलाबजाम झालेले आहे. तर या पद्धतीने करून बघा, खूप मस्त होतात. करून बघितल्यानंतर रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.